पावसामुळे परभणीत नुकसान झालेल्या परिसराची आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केली पाहणी. परभणीत मागील 4 ते 5 दिवसांपासून अतिवृष्टी झाल्यामुळे परभणी शहरातील विविध परिसरातील नागरिकांच्या घरात पाणी शिरले, अतोनात नुकसान झाले आहे. यात संत गाडगेबाबा नगर, वांगी रोड परिसर, धारूर परिसर तसेच दर्गा रोड परिसर अशा अनेक भागात नागरिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. आज 27 सप्टेंबर रोजी शहरातील या सर्व भागांना परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी भेट दिली. स्वतःच्या भागात जास्त नुकसान झाले आहे त्या ठिकाणी भेट दिली आणि झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी नागरिकांशी देखील त्यांनी भेट घेऊन जाणून घेतले. त्यांनी परभणी मनपा आयुक्त तसेच तहसीलदार यांना सोबत घेऊन झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून मदत देण्यात यावी असेही सांगितले. यावेळी त्यांनी नुकसानग्रस्त नागरिकांना धीर देत लवकरच मदत दिली जाईल असे सांत्वन केले. कोणीही घाबरून जाता आपल्याला सर्वांना या आलेल्या संकटाला संयमाने सामोरे जायचे आहे, त्यामुळे काळजी करू नये, आपल्याला लवकरच मदत दिली जाईल असेही ते म्हणाले. परभणी तालुक्यातील झालेल्या शेतकऱ्यांनाही सरकारने तात्काळ मदत द्यावी असे यांनी यावेळेस माध्यमांशी बोलताना सांगितले.
अक्षरशः कोसळतोय, त्यामुळे सगळीकडे हाहाकार झालेला आहे. आता तहसीलदार साहेब आहेत, आयुक्त साहेब आहेत, आम्ही सगळ्या झोपडपट्टी असेल किंवा कॉलनीज असतील या सगळीकडे आम्ही सर्वे केलेले आहेत. जवळपास 50% घरं हे पाण्याखाली आहे. गेल्या 48 तासापासून या सगळ्या सरगमनगर असेल, धार रोड असेल किंवा इतर सगळीकडे पाणीच पाणी साचलेलं आहे. अशा वेळेस शासनानं तुरंत मदत करावी. जे काही त्यांचे नियम असतील ते नियम बाजूला ठेवून जास्तीत जास्त मदत शासनाने परभणीकरांना द्यावी अशा प्रकारची विनंती मी सुद्धा करणार आहे. आणि गेल्या 15 दिवसापासून सातत्यानं पाऊस असल्यामुळं राशन, खाण्यापिण्याची व्यवस्था सुद्धा या निमित्तानं सरकारनं करावं अशा प्रकारची आमची मागणी आहे. सर्वे सगळीकडे होत आहे. सगळ्या लोकांना घरामध्ये पाणी गेल्यामुळं आणि जवळपास 48 तास 72 तासापासून लोकांच्या घरामध्ये पाणी.
साहेब, आपण 2-4 दिवस झाले फक्त आपण सगळीकडे गेला, शेतकऱ्यांनी भेटला. आज शहरात पण गोरगरीब वस्त्यांमधले असणारे लोक जे मोलमजुरी करतात त्यांच्या अक्षरशः घराची चिन्ह चिन्ह अवस्था पाहिली. पंचनामे करता तात्काळ मदत द्यावी असं सांगाल का?
पंचनामे केल्यानंतर घराचे तुम्ही अकाउंट नंबर आणि आधार कार्ड दिल्यानंतर 24 तासाच्या आत त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होतील अशा प्रकारची व्यवस्था आम्ही या निमित्ताने केलेली आहे.
शेतकऱ्यांना.
तुटपुंजी मदत वाटते, काय वाटतं आपल्याला?
पंजाब सरकार 50,000 मदत जाहीर केली.
हेक्टरी आमची 50,000ची मागणी आहे. तुम्ही NDRF चे नॉर्म्स बाजूला ठेवा. जशा प्रकारचा पाऊस झालाय, मी गेल्या 40 वर्षामध्ये अशा प्रकारची अतिवृष्टी पाहिलेली नाही. त्यावेळेस सरकारनं NDRFच्या भरोश्यावर न राहता स्वतःची तिजोरी उघडी करून शेतकऱ्यांना जगावं अशा प्रकारची आमची मागणी आहे.
कृषी मंत्र्याचं म्हणणं आहे की पंचनामे केले केल्याच्या नंतर नुकसान भरपाई मिळते.
पंचनामे काय ना, डोळ्याने सगळं दिसतंय ना, पंचनामे काय करायचे? डोळ्याने ज्यावेळेस दिसतंय की सगळं नुकसान झालेलं आहे, त्यावेळेस पंचनामे गौण आहेत. सर्वप्रथम आधी मदत जाहीर करावी आणि त्यानंतर पंचनामे करावे.
नागरिकांना काय आव्हान करायचं?
नागरिकांना मी आवाहन करतो की घाबरण्याचं काही कारण नाहीये. ठीक आहे, पाऊस आता थोडासा थांबलेला आहे, नुकसान खूप झालेलं आहे, पण आपण सर्वजण मिळून या आपत्तीच्या विरोधात लढू आणि निश्चितप्रमाणे ही आपत्ती दूर होईल. शासन भरघोस मदत करण्यासाठी आम्ही त्यावर दबाव टाकू. आताच मी जसं म्हणलं की ज्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे त्यांचा अकाउंट नंबर, आधार कार्ड असल्यावर 12 तासाच्या आत, 24 तासाच्या आत त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होतील.